नमस्कार, आज मी तुम्हाला उरलेल्या शिळ्या भातापासून जबरदस्त टेस्टी अशी meduvade दाखवणार आहे आणि त्याचसोबत झटपट तयार होणारी टेस्टी चटणीसुद्धा दाखवणार आहे. कोणीच म्हणणार नाही की हे meduvade शिळ्या भातापासून तयार केलेले आहे. इथे माझ्याकडे शिळा भात उरला होता, तो भात मी घेतला आहे. आपण काय करतो, शिळा भात उरला तर एकतर त्याचा फोडणीचा भात करतो किंवा तो भात तसाच वाया जातो, परंतु आज आपण हे टेस्टी असे meduvade या शिळ्या भातापासून करणार आहे. त्यासाठी मी एक बाऊल उरलेला शिळा भात घेतला आहे आणि आता त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते आहे. अर्धा वाटी मी इथे दही घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये टाकत आहे. दह्याच्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि आपल्याला याची अगदी सॉफ्ट पेस्ट तयार करायची आहे. बघू शकता, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये व्यवस्थित अशी ही पेस्ट तयार झाली आहे भाताची. एका भांड्यामध्ये ही पेस्ट मी काढून घेतली आहे. आता त्यामध्ये अर्धा वाटी इथे रवा टाकायचा आहे आणि तेवढंच अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे तांदळाचं पीठ आणि रवा या भाताच्या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि रवा आणि तांदळाचं पीठ सेट व्हायसाठी हे बॅटर 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. सगळं तांदळाचं पीठ आणि रवा या बॅटरमध्ये छान मिक्स केला आहे आणि 15 मिनिटांसाठी मी झाकून ठेवते आहे. रवा 15 मिनिटात छान फुलून येईल, तोपर्यंत आपल्याला इथे चटणी तयार करायची आहे. मी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून आणि साल काढून घेतले आहे. अर्धा वाटी मी ते सुकं खोबरं घेतलं आहे आणि 3 हिरवी मिरची कट करून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे कढीपत्त्याचे पाने घेतले आहे आणि त्यामध्ये दही घातले आहे. 2 चम्मच दही घालते. दही आंबट आहे त्यामुळे अगदी थोडंसं दही घालते. अर्धा चमचा त्यामध्ये जिरं घातलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं इथे अर्धा चमच मीठ टाकलं आहे आणि ही चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेतली आहे. अगदी झटपट ही चटणी तयार होते, खायला खूप छान लागते, अगदी टेस्टी चटणी तयार होते. तडका वगैरे मी काही देणार नाही, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तडका देऊ शकता. चटणी तयार झाली आहे. आता 15 मिनिटांनंतर मी हे पीठ चेक करते. रवा अगदी व्यवस्थित फुलून आलेला आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं अर्धा चम्मच मीठ टाकते आहे. 3 हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे.
1 इंच आलं किसून घेतलं आहे. तुम्ही आल्याचे तुकडेसुद्धा करून घेऊ शकता. आता इथे कढीपत्त्याचे पाने घेतले आहे आणि ही कढीपत्त्याचे पाने कट करून टाकते आहे, त्यामुळे या मेदूवड्याला कढीपत्त्याचा खूप छान स्वाद येईल. आता आपल्याला सगळे जे आपण यामध्ये मसाले घातले होते, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं घातलं होतं किसून, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पारंपरिक मेदूवड्याचं पीठ तयार होतं अगदी त्याचप्रमाणे हे पीठ तयार झालं आहे. सोडा वगैरे अजिबात टाकायची गरज नाही, कारण पीठ छान 15 मिनिटांमध्ये सेट झालेलं आहे. बघू शकता हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता इथे मी एक छोटी पळी घेतली आहे, ज्यासाठी जी आपण पळी भाजीला वगैरे वापरतो तीच पळी घेतली आहे आणि पळी ओली करून घेतली आहे. त्यावरती बॅटर चा छोटासा गोळा घेते आहे आणि मधनं त्याला छिद्र करायचं आहे. बोट ओलं करून घ्यायचं, त्यामुळे हाताला चिकटणार नाही. आता तेल कडकडीत गरम केलं आहे आणि आपले हे meduvade अगदी अलगद त्यामध्ये सोडते आहे, अजिबात पळीला चिकटणार नाही. पळी ओली करून घेतल्यामुळे पटकन हे meduvade तेलामध्ये सुटले. आता पहिल्याचप्रमाणे दुसरासुद्धा मेदूवडा मी त्याच पळीवरती करून घेते आहे. थोडंसं बॅटरचा गोळा घ्यायचा आणि मधनं यालासुद्धा छिद्र करायचं आणि पहिल्याचप्रमाणे हा सुद्धा मेदूवडा तेलामध्ये सोडून घेते आहे. पळीमुळे पटकन हे meduvade तेलामध्ये आपल्याला सोडता येते, हाताला वगैरे अजिबात चिटकत नाही. आता मी सुरुवातीला 4 meduvade करून या तेलामध्ये तळून घेणार आहे. चौथाही मेदूवडा पहिल्याचप्रमाणे तयार करून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडून घ्यायचे. गॅस मिडियम टू लो ठेवायचा. सुरुवातीला गॅस हाय करायचा, तेल छान गरम झाल्यावरती मिडियम टू लो आपल्याला हे गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि दोन्ही साईडनी हे meduvade सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे. पहिली साईड तळून झालेली आहे, दुसऱ्या साईडनी सुद्धा मी हे meduvade तळून घेते आहे. कोणीच म्हणणार नाही हे meduvade तुम्ही शिळ्या भातापासून तयार केले आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे आपण meduvade तयार करतो अगदी तसाच रंगसुद्धा येतो आणि टेस्टलाही त्याचप्रमाणे हे meduvade लागतात. दोन्ही साईडनी छान गोल्डन रंगावरती तळून झालेले आहे. बघू शकता याचा रंग अगदी परफेक्ट झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे आपण meduvade तयार करतो अगदी तसेच हे रंगाने आणि चवीने सुद्धा तयार झाले आहे.
आता दुसरे सुद्धा meduvade जे बॅटर आपलं उरलं होतं ते सुद्धा meduvade पहिल्याचप्रमाणे पळीवरती करून घ्यायचे आणि तेलामध्ये एक एक करून सोडून घ्यायचे आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून हे सुद्धा meduvade पहिल्याचप्रमाणे तळून घेत आहे. आता माझ्याकडे जेव्हा केव्हा भात उरतो तेव्हा नेहमीच अशा प्रकारे meduvade तयार केले जाते. सगळ्यांना तर हे meduvade खूप आवडले. अगदी टेस्टी पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे meduvade आपण करतो त्याचप्रमाणे हे meduvade तयार होतो. बरेच जणांना उडदाची डाळ चालत नाही, त्यांना तुम्ही अशा प्रकारे शिळ्या भाताचे meduvade करून खाऊ घाला, अगदी टेस्टी बनतात. आणि ज्यासोबत आपण ही चटणी केली होती त्यासोबत हे meduvade खाऊन पहा, अगदी झटपट तयार झाले आणि रंगही अप्रतिम आला आहे. तुम्हाला आजचे हे शिळ्या भाताचे meduvade कसे वाटले? हे meduvade जर आवडले तर व्हिडिओला एक लाईक करा आणि meduvade कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा असेच शिळ्या भाताचे हे झटपट तयार होणारे meduvade नक्की तयार करून पहा.